बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग वा बेहेरे लिखित कादंबरी रक्तबीज, प्रकरण चौदावे. बाबूरावांनी नायडूंना प्रकाश आलाय का असे विचारले. त्यांनी होकारार्थी मान हलवली. तेव्हा फक्त त्यांनी त्याला बोलावून आणायला सांगितलं. प्रकाश येईपर्यंत डॉक्टर गिंडे, जिनी, नायडू बोर्डरूममध्ये स्तब्ध बसून होते. तीन चार मिनिटांच्या अवधीत प्रकाश जवळपास धावतच आला. येता क्षणीच तो बापाच्या पायावर कोसळला. बाबूरावांनी त्याला उचलून धरण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर गिंडे, जिनी यांनी त्याला उचलून उभं केलं. उभा राहताच बापाला मिठी घालून तो म्हणाला, तो तो अपघात नव्हताच, खुनाचाच प्रयत्न होता तो. आणि सर्वात वाईट गोष्ट आहे बाबा की खुनाचा प्लॅन जरी तोलाणीने केला असला तरी ललितेला हे सर्व माहीत होतं. तिनं ते सारं गुप्त ठेवलं. ती इतकी हलकट असेल असं मला खरंच वाटलं नव्हतं. मी आशा करीत होतो की निदान ती तरी या कटात सामील नसेल, पण दुर्दैव माझं, मला तोंड दाखवायला सुद्धा जगात जागा नाही. खुद्द माझ्या बायकोनं सासऱ्याच्या खुनाचा कट रचावा आणि अशा खुनी स्त्रीच्या संगतीत मी माझ्या महत्वाकांक्षा पुऱ्या करण्याचा प्रयत्न करावा. तुमचा तुमचा मुलगा म्हणून घेण्यास मी लायक नाही बाबा. मला इथं राहण्याचा अधिकारही नाही. देवा शपथ सांगतो, देवा शपथ सांगतो की मला खरोखरीच यातलं काही माहीत नव्हतं. आणि जर माहीत असतं तर मी प्रथम ललितेचा आणि तोलाणीचाच खून केला असता. हे हे पहा प्रकाश, don't get excited. तुझा या प्रकरणाशी संबंध असेल असं मला कधीच वाटलं नव्हतं.
ललिता कुठं आहे? ललिता कुठं आहे? तिला मी प्रथम घरी बोलावलं. खोटं सांगितलं की तुम्हाला मृत्यू आलाय. ती ताबडतोब घरी आली. पोलीस इन्स्पेक्टर आणि इतर दोन तीन लोक शेजारच्या खोलीत सारं संभाषण ऐकत होते. खुनाचा कट तिच्या बापानं कसा केला, त्याच्या कंपनीतले दोन कामगार भाड्यानं आणलेल्या क्रेनवर ऑपरेटर म्हणून कसे आले आणि योजल्या बरं हुकूम अपघात वाटावा असा हा खून घडवण्याचा त्यांनी कसा प्रयत्न केला हे तिनं अगदी चवीढवीनं सांगितलं. पोलिसांनी तिला खुन्याची साथीदार असल्याच्या आरोपावरून पकडलं. तोलानीवरही वॉरंट मिळवण्याच्या प्रयत्नात पोलीस आहेत. साऱ्या कटाचा आता पूर्ण पत्ता लागलेला आहे. सारे आरोपी आता माहीत झालेले आहेत. हे सारं करण्यात, कामगार ओळखून घेण्यात, त्यांचा कबुली जबाब घेण्यात पुष्कळ वेळ गेला. मग ललितेसाठी सापळा उभारण्यात वेळ गेला. तोलानी इथं नाहीत, ते दिल्लीला आहेत. त्यांना पकडण्यासाठी पोलीस खास विमानानं दिल्लीला जातील. ते सापडतीलच असे नाही, पण पण ललितेचा मॅजिस्ट्रेट समोर कबुली जबाब मात्र आत्ताच होईल. प्रकाश, तुझा खुनात सहभाग नाही ही गोष्ट माझ्या रक्तानं मला केव्हा सांगितली होती. तू इथं दिसला नाहीस तेव्हा क्षणभर मला शंका आली. नाही असं नाही, पण माझं मन मला सांगत होतं की प्रकाश प्रकाश असलं कृत्य करणार नाही. पण प्रकाश, आपल्याला हा खटला लढवायचा नाही. किती झालं तरी ललिता माझ्या मुलाची बायको आहे, माझी सून आहे. या खुनाच्या खटल्यामुळं आपल्या कुटुंबाची खूप खूप इब्रत जाईल. तुलाही फार त्रास होईल. माझ्या त्रासाचं राहू दे, मला त्याचं महत्त्व वाटत नाही. मला शिक्षा व्हायलाच हवी, कारण असल्या माणसांची मी संगत केली आणि केवढ्या पापात मी सहभागी होत होतो याची मला जाणीव झाली आहे. या लोकांना शिक्षा व्हायलाच पाहिजे. अरे, त्यांना शिक्षा करायची म्हणजे मूर्ख माणसा, तुझीही बदनामी होणार आणि पर्यायानं मलाही शिक्षा होणार. मला तुझ्याशिवाय दुसरं कोणीही नाही. माझ्या रक्ताचं या जगात दुसरं कोणीही नाही. हे हे सगळं तुझ्या स्वाधीन करून केव्हा तरी निवृत्त होण्याची स्वप्न मी पाहिली होती. तो दिवस आज आला आहे, आज आला आहे असं मी समजतो. आजपासून ही कंपनी, तिचा सारा व्यवहार तुझ्या मालकीचा झाला आहे असं तू समजून चाल. हे तर होणंच नाही, कारण अखेर मी तुमचा मुलगा आहे म्हणून ते शक्य नाही. तुमचं रक्त माझ्या अंगात वाहतंय ना, मग माझा रस्ता मला शोधला पाहिजे. तुम्हाला तर कसलाच आधार नव्हता. मला तर अभिमानानं सांगावं असं बापाचं नाव आहे. मला आयती संपत्ती नको, तसा आयता अधिकारही नको.
मी चांगला शिकला सवरलेला आहे. मी कसाही माझा मार्ग काढीन, माझ्या पायावर मोठा होईन आणि मगच तुम्हाला भेटायला येईन. नाही नाही, असं वेड्यासारखं काही बोलू नकोस, वैतागल्यासारखं वागू नकोस. मी मुळीच वैतागानं बोलत नाही. दैवानं मला एक चपराक दिली हे बरंच झालं, त्याची गरजच होती. ख्याली खुशालीत सुखवस्तूपणात वाढलो म्हणून मी खरा कोण आहे याचा शोधच मला लागला नाही. तुम्ही आता बरे झाला आहात. दहा वीस वर्षे चिंता करण्याचं कारण नाही. माझ्या वाटेने मला जरा वाटचाल करू दे. मी मुळी मुंबईत राहणारच नाही. वाटलं तर परदेशात जाईन किंवा देशात अन्य कुठेही जाईन. स्वतःचं कर्तृत्व अजमावून पाहीन. जर काही नाहीच जमलं तर एकतर खालच्या मानेनं परत येईन आणि जमलंच तर उंच मानेनं येऊन तुमच्याशी बरोबरनं बोलण्याची हिंमत दाखवीन. तेव्हा मी तुमचा मुलगा शोभेन. ठीक आहे, ते बघू नंतर. त्याची काही आता घाई नाही. नाही, त्याची आत्ताच घाई आहे आणि तो निर्णय आत्ता या क्षणालाच घ्यायचा आहे आणि त्यासाठी मला आशीर्वाद द्या. स्वतःच्या पायावर उभं राहिल्या माणसानं तशाच तऱ्हेनं वाटचाल करू पाहणाऱ्या माणसाला आशीर्वाद द्यायचा. हळवं होऊन त्याची वाटचाल रोखायची नाही. मुलाच्या करारी मुद्रेकडे पाहून बाबूराव म्हणाले, निदान माझं ऐक ऐक. हा खटला फार पुढं नेण्याची धडपड करू नकोस. फक्त आपल्या धंद्यावर आलेले तोलाणीचे सावट आणि ललितेची तुझ्या आयुष्याशी झालेली गुंतागुंत यातून मोकळं होण्याइतपत तू या घटनेचा फायदा घे. आयुष्याची मागची ओझी पुढं आकारण नेऊ नकोस. जरूर तुला आशीर्वाद देतो. आता ललिताला मला भेटण्याची काही गरज नाही. तूच हे प्रकरण शांतपणाने आणि एकटेपणाने हाताळ. Get rid of Tolani. आणि हे बघ हे बघ, आज रात्री आपण सगळे एकत्र बसून घरी जेवू. तेव्हा नऊ पर्यंत घरी ये. आता मला ज्यानं वाचवलं त्या माणसाला भेटायला मी हॉस्पिटलमध्ये जाणार आहे. बाबूराव, जिनी आणि डॉक्टर गिंडे हे तिघेजण मेहता हॉस्पिटलमध्ये जायला निघताच नायडू पण कंपनीची गाडी काढून त्यांच्या मागोमाग हॉस्पिटलमध्ये आला. कारखान्यापासून हॉस्पिटलचे फार दूर नव्हते. हॉस्पिटलमध्ये येता क्षणी सर्वजण डॉक्टर मेहतांच्या कन्सल्टिंग रूममध्ये शिरले.
डॉक्टर मेहतांनी त्यांचे आदरपूर्वक स्वागत केले, विशेषतः डॉक्टर गिंड्यांचे. ठाण्याहून बोलावलेले orthopaedic surgeon Ramanbhai Desai operation आटोपून परत गेले आहेत आणि आता पेशंट लालचंद हा कोमामध्ये आहे असे त्यांनी सांगितल्यामुळे पेशंटला भेटणे म्हणजे नुसते पाहणे एवढाच भाग होता. गिंड्यांची आणि डॉक्टर मेहतांची चांगलीच ओळख असली पाहिजे. किंबहुना डॉक्टर मेहता डॉक्टर गिंड्यांचे केव्हातरी विद्यार्थी असले पाहिजेत, कारण मेहतांनी लगोलग सांगितले, ॲक्सिडेंट गंभीर नाही, ऑपरेशन यशस्वी झालेलं आहे आणि आवश्यकता वाटेल तेव्हा रमणभाई देसाईंसारखा माणूस केव्हाही यायला तयार आहे. त्यातून रमणभाई देसाईंच्या हॉस्पिटलमध्ये किंवा अन्य कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जर पेशंटला हलवायचे असेल तर आपली कोणतीही हरकत नाही, पण आपण सांगाल त्याहून अधिक चांगली व्यवस्था आम्ही येथे ठेवू एवढं मी आश्वासन देतो. त्यावर गिंडेच हसून म्हणाले, वेल यंग मॅन, तू म्हणालास तरी तुझ्यावर आमचा विश्वास आहे, त्यामुळे पेशंटला हलवण्याचा प्रश्नच नाही. शिवाय रमणभाई देसाई माझे कलीग आहेत, त्यांच्या इतका सिनियर सर्जन उपलब्ध असताना मी अकारण पेशंटला हलविणार नाही. पण तुलाच तशी गरज वाटली तर मला कळवायला अनुमान करू नकोस. आम्ही पुन्हा पेशंटला भेटायला उद्या येऊ, तेव्हा तो चांगला शुद्धीवर आलेला असेल. त्याचेही कोणी नातलग असतील त्यांना बोलावून घेता येईल. नायडूंकडे वळून डॉक्टर गिंडे म्हणाले, तुम्ही त्याच्या एम्प्लॉयरला कळवले आहे की नाही? कळवले आहे तर. शिवाय त्यांच्या कॅरियर्स आज जाणार होत्या त्या उद्या जातील. त्यावेळेला त्यांच्यापैकी कोणीतरी पेशंटचे सहकारी त्याला प्रत्यक्ष पाहूनही जातील. शिवाय कालच्या समारंभासाठी ते कर्नाटक ऑटोमोबाईलचे लक्ष्मण इथे आलेले आहेत, ते मगाशीच इथे येऊन गेले, त्यांनाही सगळ्या गोष्टी माहीत आहेत. नायडूकडे पाहत बाबूराव म्हणाले, आम्ही आता घरी जाणार आहोत. ते ताबडतोब घरी फोन करून कळवा. सांगा पाच सहा माणसे जेवायला येणार आहेत आणि लक्ष्मण नाही शक्य झाले तर रात्री आठ वाजता घरी बोलावले आहे म्हणून सांगा. तुम्हाला काय निरोप मिळेल तो मला घरी फोन करून कळवा. चला आपण पेशंटच्या खोलीत तर जाऊन येऊ, चला. सारे जण पेशंटच्या खोलीच्या दरवाजापाशी आले. दरवाजावर टकटक करताच नर्सने दरवाजा उघडला. पेशंट अजून अर्धवट कोमात होता. त्याच्याकडे पाहून त्याच्या रंगारूपाची काहीच कल्पना करता येण्यासारखी नव्हती. खूप दाढी वाढलेली आणि वयाने तर तो इतका म्हातारा होता की असला माणूस कुठे नोकरी करत असेल हे खरे वाटणे सुद्धा शक्य नव्हते. एक उपचार म्हणूनच केवळ त्याला आता पाहणे एवढेच आता हातात होते. ते परत डॉक्टरांच्या केबिनमध्ये आले आणि डॉक्टर मेहतांना बाजूला घेऊन म्हणाले, डॉक्टर, हा खास माझा पेशंट आहे असं समजा. त्याला सर्व तऱ्हेच्या सुखसोयी द्या. उद्या सकाळी जेव्हा तो शुद्धीवर येईल तेव्हा त्याची दाढी काढून टाका. त्यानं विरोध केला तर अगदी ऐकू नका त्याचं. त्याच्या अंगावरच्या कपड्यात तुम्हाला ज्या ज्या वस्तू सापडल्या असतील त्या सगळ्या नायडू येथे थांबतील त्यांच्याबरोबर द्या आणि त्याची त्याला काही कल्पना देऊ नका. बाबूराव गंभीर झाले. समोरच्या माणसात आणि त्यांच्या मनात असल्या गोष्टीत काही साम्य नव्हते. जवळपास पंचवीस वर्षांपूर्वी त्यांनी लल्लूला पाहिले तेव्हा तो ताडमाड आडवा तिडवा असा दिलखुलास अजस्त्र देहाचा प्राणी होता. आता समोर अंथरुणावर डोळे मिटून अचेतन अवस्थेत असला देह हा तर एका अत्यंत सडसडीत वृद्ध माणसाचा होता. त्याचा चेहरा काळवंडलेला होता. खरं म्हणजे चुकून सुद्धा कोणत्याही प्रकारचे साम्य समोरच्या माणसात आणि लल्लूत त्यांना आढळेना. परंतु का कुणास ठाऊक, त्यांच्या अंतर्यामीची प्रेरणा मात्र सांगत होती की आपल्याला मृत्यूच्या पाशातून वाचवणारा लल्लूशिवाय दुसरा कोणी नाही. लल्लू आता असलाच तर तो कसा असेल? राही अजून जिवंत असेल काय? त्यांनी चटकन जिनीच्या डोळ्यांकडे पाहिलं, पण तिच्या डोळ्यांत समोरच्या माणसाला ओळखण्यासारखी कोणतीच खूण नव्हती. त्यानं तो विचार झटकून टाकला आणि ते सर्वांच्या बरोबर बाहेर पडले. नायडूंचा त्यांनी निरोप घेतला आणि ते मुंबईच्या दिशेने परत निघाले. पण आता त्या घरात कोण होतं? राधा तर नव्हतीच नव्हती. राही असण्याचा प्रश्नच नव्हता. ते आयुष्य तर फार दूर निघून कुठेतरी हरवून गेलं होतं. त्यांचा एकुलता एक रक्ताचा वारस, त्यांचा मुलगा प्रकाश घरी आला असता कदाचित त्याला घरी राखू देण्यात आपण यशस्वी ठरलो असतो. तरी पण आता त्याच्यातील आणि आपल्यातील दुरावा दूर व्हायला काही वेळ लागणारच होता. शिवाय तो नाही म्हणाला तर मग सारे घर खायला उठणार होते. त्याला पूर्वपरिचित घरातल्या खोल्या, तो भव्य प्रसाद विचारणार होते. मूर्ख माणसा, हे सारं तू कशासाठी केलंस? एका मागोमाग एक सारी सुख ओंजळीतून गळून गेली आणि तू ओंजळ घट्ट मिटून सांभाळलंस तरी काय? ताडामाडासारखा उंच वाढलास, पण तुझ्या झाडाला नाही फांदी, नाही फुलं, नाही फळं, नाही बुडका. मग तू कशासाठी जगतोस? घरापर्यंतचा त्यांचा प्रवास तसा मूकपणाने झाला. घर येताच बाबूराव जिनीचा हात धरून खाली उतरले. हॉर्नचा आवाज ऐकताच जग्गू, राघू वगैरे घरातले नोकर लगेच पुढे झाले. केव्हा ना केव्हा तरी डॉक्टरांची आणि आपली ताटातूट होणार हे बाबूरावांना कळत होते. कारण आजचा सबंध दिवस त्यांनी बाबूरावांसाठी खर्च केला होता.
त्यांच्या मागे नानाविध उद्योग होते. मोठे हॉस्पिटल ते सांभाळीत होते. किती झाले तरी तो खूप जबाबदारी असणारा माणूस. देऊन देऊन ते आपल्याला किती वेळ देणार? त्यांनी आपल्यासाठी गेले दोन तीन महिने जो वेळ दिला किंवा आपली जी सेवा शुश्रूषा केली त्याची किंमत आपण कधी चुकविणार? त्यांनी सद्गदित हाताने डॉक्टरांचा हात हातात घेतला आणि ते म्हणाले, मी फार स्वार्थी माणूस आहे नाही डॉक्टर? का रे बाबा, बऱ्याच लवकर सुचला तुला हा विचार म्हणून म्हणतो. आपोआपच बाबूरावांच्या चेहऱ्यावर हसू फुटलं आणि ते म्हणाले, आजपर्यंत फक्त मी माझाच विचार करीत होतो. तुझा वेळ किती खाल्ला याची तर मी विचारपूस केलीच नाही. पण निदान तुला अधूनमधून घरी जायला पाहिजे इकडे सुद्धा लक्ष दिलं नाही मी. वास्तविक आजच्या समारंभाला वहिनींना बोलावणं होतं, पण त्या आल्यात की नाहीत हे सुद्धा विचारायचं मी आत्तापर्यंत विसरून गेलो. नाही नाही, ती येणार नव्हतीच आणि मी तसं सांगितलंच होतं तुला, कारण तुझी जबाबदारी माझ्यावर होती. हे सारं कसं काय निभतंय या चिंतेत मी होतो. अरे पण मला तरी आठवण व्हायला हवी होती की नाही? त्याची चिंता तू करू नकोस. मी तुमची बोर्डाची मीटिंग चालू असतानाच तिला फोन करून सारी कल्पना दिली आहे. अगदीच तू म्हणत असशील ते तेच मी आता म्हणणार होतो. रात्री नऊ वाजता त्यांना बरोबर घेऊनच तू जेवायला ये. हं? मग जाऊ मी आता? जिने आता थांबेल. तुझे कपडे, सामान आणि तिचेही कपडे मी पाठवून देतो. आज तरी तिथे राहू दे, उद्या बघू काय करायचं ते. उद्या विशेष काय घडणार आहे? ती आता इथं राहणार आहे हे ठरलेलंच आहे. हो हो होय की नाही जिनी? जिनी काही बोलली नाही, फक्त तिने डॉक्टरांकडे बोट दाखवलं. डॉक्टर म्हणाले, बघितलंस कशी आज्ञाधारक मुलगी आहे? अरे हो, पण तीही तुझ्या आज्ञा पाळते, माझ्या कुठं पाळते? एनिवे बाय बाय. हॉस्पिटलवर जातो, तिथं एक राऊंड घ्यावी लागेल. आज काही इमर्जन्सी येऊ नये म्हणजे मिळवलं, पण काही करून नऊपर्यंत येतो मी. डॉक्टरांची गाडी दिसेनाशी झाली आणि मग जिनीच्या खांद्यावर हात ठेवून हळूहळू चालत बाबूराव लिफ्टपाशी आला. लिफ्टमधून आपल्या घरात येता क्षणीच त्यांनी जिनीचा हात धरला आणि ते म्हणाले, welcome, नव्या मालकाचे स्वागत असो.
बाबूराव, तुम्ही भलतंच काय बोलता हो? या घरात मी आले आहे ते तुमच्या आग्रहावरून, तुमची पाहुणी म्हणून, अगदी तुम्ही म्हणता म्हणून, तुमची मानलेली मुलगी म्हणून. मी मालक कशी होऊ शकेन? आणि खरं सांगू, मला मालक व्हायची इच्छाही नाही. तुमच्यात एक वेगळेपण जाणवलं, वात्सल्य जाणवलं आणि भुलून तुमच्या मागोमाग आले, इतकंच. पण माझा इथं काय उपयोग आहे? तुमची ही श्रीमंती, हे वैभव, ही सत्तेची राजकारण ह्यानं तर मी घाबरून गेले. संपत्तीला भिण्यासारखं संपत्तीत काही नसतं. चल चल माझ्याबरोबर या घरात पावलं टाक, म्हणजे तुझ्या लक्षात येईल या घरातील संपत्ती पापानं बरबटलेली नाही. इथं माणसांची किंमत ठेवली जाते. इथे लहान गरीब असा भेद पाळला जात नाही. रस्त्यावर आलेल्या एका भंगड, अनाथ, निराधार मुलाने कष्टाच्या जोरावर प्रामाणिकपणे मिळवलेली ही संपत्ती आहे. या घरात कटकारस्थानं झाली नाहीत किंवा कोणाला हुंदकेही काढायला लागले नाहीत. दिलेलं काम चोख करायचं आणि कुणाचीही पर्वा न करता बेदरखानपणानं आयुष्य जगायचं, असा या घराचा शिरस्ता आहे. लक्ष्मी, हे संकट मानू नकोस, ते साधन मान. वाटले तर तू हॉस्पिटल काढ, लेप्रसी होम काढ. तुला तुला आवडेल ते काम तू करायला मोकळी आहेस. फक्त तुझ्या कामात तुला झोकून द्यावं लागेल. झोकून देणं हा एकमेव गुण मी मानतो आणि त्या एका गुणावरच थोडंफार यश मला मिळालं आहे आणि ह्या जिद्दीतूनच, ह्या आजारातून मी उठलो आहे. तू वेगळ्या वातावरणात वाढली आहेस हे मला माहीत आहे, पण त्या मिशनमधल्या वातावरणात तरी दुसरं काय असतं? पाच सात हजार मैलावरनं ही गोरी माणसं परमुलकात येतात. त्यांना माया ममतेची माणसं किंवा परिचित दुनिया सोडून अपरिचित मुलखात येताना अजिबात भीती वाटत नाही. त्यांना त्यांना का भीती वाटत नसेल? जिनी त्यांच्याकडे बघत होती. आजचे बाबूराव तुला वेगळे वाटत होते, म्हणजे तसे वेगळे पण तसे ओळखीचेही. लहानपणी मिशनमध्ये वावरताना फादर्सच्या चेहऱ्यावर जो एक करार असे तोच करार बाबूरावांच्या चेहऱ्यावरही दिसत होता. या साऱ्यांचेच करार त्यांनी परमेश्वराशी केलेले असत. जे कुतूहलजनक आपुलकी तिला बाबूरावांबद्दल वाटत होती त्याचे कारण तिच्या आत्ता लक्षात आले. जगात फक्त परमेश्वरालाच मानणारी माणसे असतात, फक्त त्याच्याच आज्ञा ते अनुसरतात. आणि म्हणून जरी ही माणसे पृथ्वीवरून चाललेली असतात तरी त्यांच्या वागण्या बोलण्यातही एक ईश्वरी तेज असते.
तिच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे बाबूराव क्षणभर पाहत राहिले. ते असेही काहीतरी बोलले की राही सुद्धा त्यांच्याकडे अशीच बघायची. ते हळुवारपणाने म्हणाले, जिनी, तुला तुझी आई आठवते? कशी आठवणार? माझ्या जन्मवेळेसच ती मृत्यू पावली असं मला सांगण्यात आलं. मग तुला वडिलांची आठवण तर मुळीच असणार नाही? नाही, आई वडील यांची कुठलीही खूण माझ्याजवळ नाही. मिशनजवळ काही तुझ्या जन्मवेळच्या नोंदी असतील? नाही, मिशन अनाथ मुलांच्या नोंदी ठेवत नाही. मग आईच्या काही चीजवस्तू, सामान सुमान मिशननं ठेवलेलं असेल? कदाचित असेल ही, पण मला काही त्यांनी ते दिलेलं नाही. मिशनमध्ये तुला भेटायला कोणी येत होतं? मला नीट आठवत नाही, पण एक दांडगा दुंडगा माणूस माझी चौकशी करायला यायचा. मिशनला काही पैसे द्यायचा. मी पाच सात वर्षांची होईपर्यंत तो येत असे. पुढं त्यानं येणं जाणं थांबविलं. त्यानं जाताना मला एवढंच सांगितलं की बेटी, तू क्रिस्ताव नाहीस, तू हिंदू आहेस, हे विसरू नकोस. तुझी आई फार मोठ्या मनाची बाई होती. ती असती तर तुला आता भेटल्या वाचून राहिली नसती. पण एक लक्षात ठेव, तू अशी रस्त्यावर टाकून दिलेली मुलगी नाहीस. तुला तो मनुष्य कसा होता ते आठवतंय? नाही, मी खूप प्रयत्न करते आहे पण मला नीटसं आठवत नाही आहे. फक्त एकच आठवण मला आहे आणि ती अगदी अलीकडची आहे. मी एस एस सी पास झाले ते तिकडे कर्नाटकात, आणि मग मला डॉक्टर गिंड्यांच्या हॉस्पिटलमध्ये प्रथम हेल्पर म्हणून नोकरी मिळाली. त्यांची माझी काही ओळख नव्हती. ते त्या सुमारला आमच्या मिशनमध्ये आले. ते मुद्दाम आले होते का सहजगत्या आले होते हे कळायला मला मार्ग नव्हता. पण त्यांनी सांगितलं की या मुलीला मी काम देऊ शकेन. त्यांचं आणि माझ्या मिशनमधल्या फादरचं काय बोलणं झालं मला माहीत नाही. मला एवढंच सांगण्यात आलं की यापुढची माझी सारी जबाबदारी डॉक्टर गिंडे घेणार आहेत. त्यांनी माझी सगळी व्यवस्था केली. हॉस्पिटलमध्येच राहण्याची व्यवस्था केली. मला त्यांनी मराठी बोलता यावं म्हणून मराठी चांगलं जाणणाऱ्या एका प्रौढ नर्सच्या खोलीत जागा दिली. मला मराठी यावं ही कदाचित त्यांची सोय असेल, पण पहिली एक दोन वर्ष मला मराठी वातावरणात रुळवण्यासाठी साधी हेल्परची नोकरी करावी लागली. अर्थात नोकरासारखं त्यांनीही वागवलं नाही आणि कुणाला वागूही दिलं नाही. मग त्यांनी नर्सिंग स्कूलमध्ये माझं नाव घातलं. तेव्हाही सुट्टीसाठी मी हॉस्पिटलमध्ये जात होते.
पण ते कळत होते की मला ही खास वागणूक मिळत आहे. एरवी इतर नर्सेसशी किंवा स्टाफशी डॉक्टर अगदी तुटकपणे वागत असत. माझा नर्सिंगचा कोर्स पुरा झाला तेव्हा त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये मला नर्स म्हणून नेमून घेतलं. मग मला स्वतंत्र खोली मिळाली. न्यूरोसर्जरी ही अशीच एक गुंतागुंतीची शस्त्रक्रिया असते. त्याकामी खरं म्हणजे खास प्रशिक्षित नर्सेसची गरज असते. मग त्यांनी मला सारं शिक्षण स्वतः दिलं. हळूहळू मी माझ्या कामात तरबेज होत गेले. आमच्या हॉस्पिटलमध्ये इतर जनरल सर्जरीही होते, पुष्कळ होते. त्या प्रत्येक शाखेचं त्यांनी मला शिक्षण दिलं. पण एवढं करून एक दिवस ते मला म्हणाले, तुला काही आता मी नर्सची ड्युटी देणार नाही. माझ्याकडे पुष्कळ श्रीमंत पेशंट आहेत, त्यांना स्पेशल नर्सेसची गरज लागते. ते काम मी तुला देणार आहे. त्यात तुला प्राप्तीही खूप होईल आणि कामही कमी पडेल. शिवाय अशी स्पेशल ड्युटी नसेल तेव्हा तू माझी कन्सल्टिंग रूम सांभाळायची. त्यांनी माझ्यासाठी एवढी खास व्यवस्था का केली याचा उलगडा मला कधी झाला नाही. वैद्यकीय पेशात डॉक्टर नर्सचे संबंध काय असतात हे मी तुम्हाला सांगायला नको. पण डॉक्टरांनी मला स्वतःच्या मुलीसारखं तर वागवलंच, पण इतर डॉक्टर आणि स्टाफ यांनी माझ्याशी कसं वागलं पाहिजे हे त्यांनी सांगितल्यापासून आज हॉस्पिटलमध्ये माझं स्थान अगदी वेगळं आहे. एक दोनदा असं घडलं की एक दोन तरुण डॉक्टर माझ्याशी सलगीने वागू लागले आणि मलाही ते आवडायला लागलं. तरुण वय आहे, आपण लग्न करावं आणि कुठंतरी सुस्थिर व्हावं असं मला वाटलं. पण डॉक्टरांचं माझ्या इतक्या खाजगी गोष्टीवर लक्ष असेल असं वाटलं नाही मला. एक दिवस एका डॉक्टराबरोबर सिनेमाला जायचं ठरलं होतं. खरं म्हणजे तो सारा मामला गुपचूप होता, पण डॉक्टरांना ते कसं काय कळलं कुणास ठाऊक. त्यावेळी डॉक्टरांनी मला बोलावून असं काही झापलं की बोलून सोय नाही. ते मला शेवटी म्हणाले की तू वयात आलेली आहेस, वाटेल ते निर्णय घ्यायला तुझी तू स्वतंत्र आहेस. मी तुला अडवू शकत नाही, अडवू इच्छित नाही. पण जे तुझ्याशी प्रेमाचे चाळे करतात त्यापैकी कोणीही तुझ्याशी लग्न करणार नाही हे लक्षात ठेव. तुला कुणाचीही रखेली का व्हायचे? प्रेमाचे चाळे करतील, मौज मजा करतील आणि मग तुला विचारतील तुझे आईबाप कोण? तेव्हा तू काय सांगशील? तुझ्या आईसारखीच तुझी स्थिती व्हावी हे मला मान्य नाही. माझी आई कोण आहे हे तुम्हाला माहीत आहे डॉक्टर? डॉक्टर काहीच बोलले नाहीत. ते एकदम गंभीर झाले. नंतर ते म्हणाले, तुझं लग्नाचं वय झालं आहे याची मला कल्पना आहे. तुझं लग्न आता करायला हवं हे मला माहीत आहे. आता मी थोडं लक्ष ठेवीन.
एखादा बऱ्यापैकी मुलगा सापडला की जो तुझ्या पूर्वायुष्यासकट तुझा स्वीकार करील, त्याच्याशी मी तुझं लग्न लावून देईन. अर्थात तुला पटलं तर. एरवी तुला मी जबरदस्तीनं अडकवणार नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.